दोन हजार चोवीस मध्ये पॅरिस ऑलिम्पिक पार पडली. या ऑलिम्पिकच्या खेळांमध्ये भारतानं यावेळेस चांगली कामगिरी केलेली पाहायला मिळाली. त्यातच सर्वाधिक चर्चेत आलेलं नाव म्हणजे मनू भाकर. मनू भाकर हिने नेमबाजीसाठी भारताला दोन ब्रॉन्झ मेडल्स मिळवून दिली. आपण कर्म करत राहायचं पण फळाची अपेक्षा धरायची नाही, ही भगवद्गीतेची शिकवण ती पाळते. पण आता तिला याच कष्टाचं फळ मिळालंय का? तिच्या कष्टाचं चीज झालंय का? सुरुवातीला फक्त लाखांपर्यंत असलेली तिची नेटवर्थ एकदम कोटींच्या घरात गेली कशी? आता सध्याच्या घडीला तिची नेटवर्थ नेमकी किती आणि तिने इतकी संपत्ती कशी कमावली? चला याच बाबत जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. बावीस वर्षीय भारतीय क्रीडा नेमबाज मनू भाकरनं दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिक्स मध्ये तिच्या उत्कृष्ट कामगिरीनं इतिहास घडवला. ती दोन ब्रॉन्झ पदकं जिंकणारी पहिली भारतीय नेमबाज ठरली. तिने ऑलिम्पिक खेळांमध्ये दोन पदकं, आशियाई खेळ आणि आशियाई चॅम्पियनशिप मध्ये सात पदकं आणि जागतिक चॅम्पियनशिप आणि वर्ल्ड कप मध्ये एकवीस पदकं मिळवली आहेत. तिने तिच्या असंख्य चाहत्यांना प्रेरणा देत असताना आणि तिच्या ऑलिम्पिक यशासाठी अनेक सन्मान मिळवण्यासाठी स्वतःला तयार करत तिच्या महान विजयानंतर तिची निव्वळ संपत्ती देखील लक्षणीय वाढली आहे. पूर्वी फक्त साठ लाख असणारी तिची संपत्ती आता थेट बारा कोटींवर जाऊन पोहोचलीये. पण कशी इतकी तिच्या संपत्तीत वाढ कशी आणि कधी झाली, कसा होता तिचा आजवरचा प्रवास, सविस्तर जाणून घेऊया. मनू भाकर या नावाची देशभरात चर्चा आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताला पहिल्याच दिवशी पदकांचं खातं उघडून दिलेलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आणखी एक पदक जिंकत मनू भाकरनं इतिहास रचला. एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदकं जिंकणारी भारताची पहिली महिला खेळाडू बनली. आता सर्व जगभरातून कौतुक होत असलं तरी चॅम्पियन खेळाडूचा प्रवास काही सोपा राहिलेला नाही. मनू भाकरचा जन्म अठरा फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये हरियाणातील झज्जर जिल्ह्यातील गोरिया गावातील जाट कुटुंबात झाला होता. मनूचे वडील रामकिशन मर्चंट नेव्हीमध्ये तर आई सुमेधा भाकर शाळेमधील मुख्याध्यापिका होत्या. मनून डॉक्टर बनावं अशी तिच्या आईची इच्छा होती. मात्र शाळेतील पीटी टीचरनं त्यांना सांगितलं, मनूला स्पोर्ट्स मध्ये टाका. डॉक्टरांना फक्त गाव आणि जवळचे लोक ओळखतात, पण एखाद्या खेळाडूला संपूर्ण देश ओळखतो. मनूचे वडील रामकिशन यांचं तिला बॉक्सर बनण्याचं स्वप्न होतं. मनूचा मोठा भाऊ अखिल भाकरही बॉक्सिंग करत होता. भावाचं पाहत तिनेही बॉक्सर होण्याचं ठरवलं आणि तयारीही सुरू केली. बॉक्सिंग मध्येही तिने चांगली कामगिरी केली. मनू नॅशनल लेवल पर्यंत खेळली आणि मेडलही जिंकलं. मात्र सरावावेळी मनूच्या डोळ्याला जखम झाली आणि तिला बॉक्सिंग सोडावी लागली. मनू त्यानंतर मार्शल आर्ट्सची ट्रेनिंग घेऊ लागली. मात्र तिने काही दिवसातच हा खेळ सोडण्याचं ठरवलं, कारण या खेळामध्ये चीटिंग होते असं तिचं म्हणणं होतं.
म्हणूनच स्केटिंग, टेनिस, आर्चरीमध्येही भाग घेतला. मात्र तिचं मन लागत नव्हतं. म्हणून तिच्या आईच्या शाळेत शूटिंग रेंजमध्ये एक शॉट मारला. त्यावेळी तिथे उपस्थित असलेले पीटी टीचर अनिल जाखड यांनी तिच्यातील क्षमता ओळखली. मनूच्या पालकांना त्यांनी सांगितलं, तुम्ही मुलीला स्पोर्ट्ससाठी वेळ द्या, ही देशासाठी नक्की पदक आणेल. अनिल जाखड यांचं हे वाक्य खरं ठरलं आणि मनूनेही इतिहास रचला. गोल्ड कोस्ट दोन हजार अठरा मध्ये महिलांच्या दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत Manu Bhaker Commonwealth game champion आहे. ब्युनोस आयर्स दोन हजार अठरा मधील युवा ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकणारी देशातील पहिली महिला खेळाडू आहे. गेल्या वर्षी आशियाई क्रीडा स्पर्धेत महिलांच्या पंचवीस मीटर सांघिक पिस्तूलचं विजेतेपद तिनं पटकावलं होतं. I S S F world cup स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकणारी मनू भाकर सर्वात तरुण भारतीय खेळाडू आहे. दोन हजार तेवीसच्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या पंचवीस मीटर पिस्तूल प्रकारात मनू पाचव्या स्थानावर होती. त्यामुळे भारतासाठी पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिकमध्ये तिनं कोठा मिळवला होता. दोन हजार अठरा नॅशनल शूटिंग चॅम्पियनशिपमध्ये दहा मीटर वर्ल्ड नंबर एक असलेल्या हिना सिंधूला तिनं हरवलं होतं. या कामगिरीच्या आधारावर टोकियो ऑलिम्पिक्समध्ये निवड झाली होती. मात्र पिस्तूलमध्ये बिघाड झाल्यानं ती दोन हजार एकवीस मध्ये टोकियो ऑलिम्पिकमध्ये हरली. म्हणून त्यावेळी कोच जसपाल राणा यांना दोष दिला होता. यावर बोलताना जसपाल यांनी मनूची इमॅच्युरिटी असल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर दोघांचेही रस्ते वेगळे झाले. म्हणून एक टॅटू गोंदवला होता, ज्यावर स्टील I rise असं लिहिलं होतं. मनू विदेशात जाण्याचा विचार करत होती, मात्र तिचं स्वप्न तिला रोखत होतं. शेवटी मनून पॅरिस ऑलिम्पिकचा एक वर्षा अगोदर परत एकदा कोच जसपाल राणा यांनाच फोन केला. जसपाल यांनी तिला नकार दिला नाही. पुन्हा सरावाला सुरुवात झाली. आता पदक जिंकल्यावर जसपाल राणा पुन्हा कोच होण्यासाठी का तयार झाले, यावर बोलताना मनूला नकार दिला नाही, कारण तिच्यामध्ये इतिहास रचण्याची क्षमता असल्याचं माहित होतं, असं जसपाल राणा यांनी म्हटलं. मनू भाकर हिने तिची पहिली नॅशनल टुर्नामेंट भाड्यानं पिस्तूल घेऊन खेळली होती. पिस्तूलच्या लायसन्ससाठी तिच्या वडिलांनी खूप संघर्ष केला. रामकिशनना रोज पंचेचाळीस किलोमीटर जावं लागत होतं. शेवटी त्यांनी हरियाणाचे क्रीडा मंत्री आणि शिक्षण मंत्री यांना विनंती केली. दोन महिन्यांनी त्यांना लायसन्स मिळालं होतं. मनू भाकरला रौप्य पदक मिळण्याची संधी होती, मात्र ती थोडक्यात हुकली. या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात कोरियाच्या ओ ए जिन हिने सुवर्ण पदक मिळवलं, तर कोरियाच्या की हिम किम येजी हिने रौप्य पदक पटकावलं. पहिल्या आणि दुसऱ्या स्थानासाठी जोरदार चुरस पाहायला मिळाली. दोघींच्या पॉइंट्समध्ये फक्त दोनचा फरक होता. कोरियाच्या या दोघींनी अनुक्रमे दोनशे त्रेचाळीस पूर्णांक दोन आणि दोनशे एक्केचाळीस पूर्णांक तीन असा स्कोअर केला. टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत मनूच्या पिस्तूलमध्ये बिघाड झाला होता, त्यामुळे मनूला फक्त चौदा शॉट लावता आले. परिणामी मनू फायनलसाठी पात्र ठरली नाही. मात्र मनून अथक प्रयत्नानं तिनं यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये दोन ब्रॉन्झ पदकं मिळवली. आणि आता मनू भाकरची नेटवर्थ किती आहे हे तुम्हाला माहिती आहे का?
नक्कीच नेटवर्थ ऐकून तुम्हाला चारशे चाळीस वोल्टचा झटका बसल्याशिवाय राहणार नाही. दोन हजार चोवीस पर्यंत अनेक रिसोर्सेसनुसार मनू भाकरची एकूण संपत्ती सुमारे बारा कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. तिच्या ऑलिम्पिक यशानं तिला चर्चेत आणण्यापूर्वी भाकरची एकूण संपत्ती साठ लाख रुपये होती. तिची लक्षणीय संपत्ती तिच्या शूटिंग कारकिर्दीमधून आणि अनेक फायदेशीर सपोर्ट कॉन्ट्रॅक्टमधून तिला मिळाल्याचा अंदाज आहे. तिने परफॉर्मन्स आणि नथिंग इंडिया सारख्या प्रख्यात ब्रँड सोबत सहयोग केलाय. मनी कंट्रोलनं नोंदवल्याप्रमाणे भारतातील महिला खेळाडूंना प्रत्येक प्रमोशनसाठी साधारणपणे आठ लाख ते तीस लाख रुपये मिळतात, तर भाकरच्या ब्रँडची किंमत अंदाजे एक पूर्णांक पाच कोटी रुपये आहे. तिच्या ऑलिम्पिक प्रसिद्धीनंतर ती कॉस्मोपॉलिटन आणि ग्राझिया सारख्या मासिकांच्या कव्हर पेजवर झळकलीये आणि लॅक्मे फॅशन वीक रॅम्पवर चाललीये. भाकरचा शूटिंगचा प्रवास तिच्या वडिलांनी दिलेल्या दीड लाख रुपयांच्या आर्थिक पाठबळानं सुरू झाला होता. स्पर्धात्मक नेमबाजीतील तिच्या वाढीला ऑलिम्पिक गोल्ड क्वेस्ट सारख्या संस्थांनी देखील पाठिंबा दिलाय, जी भारतीय खेळाडूंना ऑलिम्पिक यश मिळवण्यात मदत करण्यावर लक्ष केंद्रित करणारी एनजीओ संस्था आहे. शिवाय तिला ऑलिम्पिकच्या तयारीत मदत करण्यासाठी भारतीय क्रीडा प्राधिकरणाकडून टार्गेट ऑलिम्पिक पेडियम स्कीमद्वारे बारा लाख रुपये मिळाले. भाकर यांना वार्षिक calendar for training and competition मधून एक कोटी पन्नास लाख रुपयांपेक्षा जास्त आर्थिक सहाय्य मिळाले. त्याचाही इथे विचार करावा लागतो. या रकमेनं तिच्या प्रशिक्षण आणि स्पर्धा खर्चात मोठ्या प्रमाणात मदत केली आहे. मनू भाकरच्या एकूण नेटवर्कमुळे ती लवकरच भारतातील सर्वात श्रीमंत खेळाडूंपैकी एक बनेल असं दिसतंय, कारण ब्रँड्स मधील तिची लोकप्रियता आणि एकंदरीतच तिचं शूटिंग करिअर बघता तिची नेटवर्थ अजून वाढण्याची शक्यता आहे. लहान शहरातील नेमबाज ते आंतरराष्ट्रीय स्तरावरील मान्यताप्राप्त ॲथलीट पर्यंतचा तिचा प्रवास मैदानावर आणि मैदानाबाहेरचा तिचा दृढ निश्चय, शिस्त आणि कौशल्यावर प्रकाश टाकतोय. मनू भाकरनं स्वतःला फिटनेस, क्रीडा आणि तंत्रज्ञानाशी संबंधित ब्रँडशी राजदूत म्हणून यशस्वीरित्या स्थान दिलंय. यामुळे तिचं उत्पन्न तर वाढतच आहे, पण पब्लिक इमेजही मजबूत होते. नथिंग इंडिया सारख्या ब्रँडसह भागीदारी तरुण आणि टेक्नॉलॉजी फोकस प्रेक्षकांचं तिचं आकर्षण वाढवतं. शिस्तबद्ध ॲथलीट म्हणून तिच्या व्यक्तिमत्वाशी अलाइन केलेल्या समर्थनांची निवड करून भाकरनं एक विश्वासार्ह ब्रँड ओळख निर्माण केली आहे, जी भारतीय लोकांमध्ये एक होते. मनू भाकरची दोन हजार चोवीस मध्ये बारा कोटींची निव्वळ संपत्ती हा केवळ एक आर्थिक टप्पा नाही, तर तिच्या कष्टानं मिळवलेलं यश आणि ॲथलीट म्हणून वाढत्या उंचीचं प्रतिबिंब आहे. ती जागतिक स्तरावर चमकत राहिल्यानं तिचा आर्थिक पोर्टफोलिओ आणखी वाढणार आहे, ज्यामुळे भारतातील सर्वात यशस्वी आणि प्रेरणादायी खेळाडूंपैकी एक म्हणून तिचा वारसा कायम राहील. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? मनू भाकर बाबत तुमचं मत काय आणि अजून अशा कोणत्या व्यक्तीबद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.